आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महावितरण कंपनीच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा 2025-26चं आयोजन अमरावती येथील श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या क्रीडा संकुलात दिनांक 15 ते माफ करा 12 ते 15 नोव्हेंबर दरम्यान करण्यात आलं आहे. या स्पर्धेत 16 परिमंडलातील 1160 खेळाडू 8 संघाच्या माध्यमातून सहभागी होणार आहेत. वीज कर्मचाऱ्यांच्या क्रीडा कौशल्याला वाव देण्यासाठी महावितरणामध्ये दरवर्षी राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. यंदाच्या स्पर्धेचं यजमानपद अमरावती परिमंडलाकडे आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या नागपूरच्या राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालयातर्फे तेल आणि वायू क्षेत्रातील अग्निसुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापन या विषयावर 2 दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळेचं आयोजन दिनांक 10 आणि उद्या 11 नोव्हेंबर रोजी करण्यात आलं आहे. या कार्यशाळेत देशभरातील राष्ट्रीय तेल कंपन्या, नियामक संस्था, राज्य अग्निशमन सेवा आणि आपत्कालीन प्रतिसाद यंत्रणा यांचे 100हून अधिक प्रतिनिधी आणि 20 विषयतज्ज्ञ सहभागी झाले आहेत. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यासाठीचं मतदान उद्या होणार असून निवडणूक आयोगाकडून मतदानासाठी चोख व्यवस्था करण्यात आली आहे. या टप्प्यात 122 मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. इजिप्तमध्ये कैरो इथं सुरू असलेल्या ISSF जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत पुरुषांच्या 25 मीटर रॅपिड फायर पिस्तूल नेमबाजी प्रकारात भारताच्या अनिश भानवालाने रौप्य पदक पटकावलं आहे. अंतिम फेरीत अनिशने 28 वेळा लक्ष्यभेद केला. येत्या 3 दिवसात मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थानचा पूर्व भाग आणि झारखंडमध्ये थंडीची लाट येण्याचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.